सेवानिवृत्त निरोपी समारंभ रमेश कौशल्याबाई उमाजी वाघमारे नगर अभियंता वसमत. वसमत नगर परिषद येथील रमेश कौशल्याबाई उमाजी वाघमारे नगर अभियंता श्रेणी अ हे नियम वयोमानानुसार एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम दिनांक एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी कैलासवासी सुरमणी दत्ता चौगुले सभागृह वसमत येथे माजी नगराध्यक्ष अब्दुल ऑफिस अब्दुल रहमान, माजी नगराध्यक्ष शिवदास बोडेवार, ए डी रणधीर तेलगोटे, डॉक्टर सन्ना उल्ला खान, शासकीय गुत्तेदार यशवंतराव उबारे, राजकुमार इंगळे, प्राध्यापक सुभाष म्हस्के, माजी मुख्याध्यापक प्रकाशजी इंगळे यांच्यासह नगरपरिषदेचे माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक, नगरपरिषदेचे कर्मचारी, अधिकारी वर्ग व नातेवाईक यांनी शुभेच्छांचा वर्षाव करत त्यांच्या कार्यावर प्रकाश टाकत मनोगत व्यक्त केले.
वसमत नगर परिषदचे डिप्टी इंजिनियर आणि आज एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून सेवानिवृत्त होत आहे, म्हणजे दोन दिवसाच्या नंतर होणार. त्याच्या अगोदर आपण आज या सभागृहामध्ये, एवढे मोठे सभागृहामध्ये यांना निरोप देण्याचा जे मान मिळालेला आहे, या सभागृहामध्ये पहिलाच मान आपले वाघमारे साहेबाला मिळालेला आहे. गेले दोन वर्षापासून त्यांनी वसमतचे विकास करण्यासाठी बरेचसा प्रयत्न केलेला आहे. नव्वद कोटीची योजना जो आपल्याला शासनाकडून मिळालेली आहे, त्या योजनेमध्ये त्यांनी फार मोठे रस्ते या वसमत शहरामध्ये भर टाकणारे रस्ते त्यांनी रात्र दिवस मेहनत करून केलेले आहे आणि दोन दिवसाच्या नंतर ते आता सेवानिवृत्त होणार आहे. तर मी त्यांना विनंती केली की आपण समाजकारण आणि राजकारणामध्ये यावा, कारण राजकारणामध्ये जे गट्स लागतात ते गट्स शंभर टक्के त्यांच्यामध्ये आहे, ते राजकारणामध्ये सक्सेस होईल आणि आपल्या हाताने या शहराचा जे विकास आहे ते हो, हीच इच्छा मी यावेळी व्यक्त करतो. त्यांचे वडील वडिला वडिलाचा आईचा त्यांच्यावर आशीर्वाद आशीर्वाद आहे आणि ते सदैव राहील, हीच इच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सेवा सेवापूर्ती निरोप समारंभानिमित्त आज दिनांक एकोणतीस आठला माझा जो सत्कार करण्यात आला, त्यामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष तेलगोटे साहेब होते. त्यानंतर काँग्रेसचे नेते माजी नगराध्यक्ष हाफिजभाई, बी जे पीचे नेते माजी नगराध्यक्ष बोडेवार साहेब आणि इतर सर्व मा मान्यवरांनी माझा सत्कार केला. तर त्याबद्दल मी सर्वांचे धन मनपूर्वक आभ आभार मानतो आणि मी त्यांचे एकदम स्वागत करतो आणि खूप खूप आभार मानतो.
साहेब, आता या सेवापूर्तीनिमित्त सर्वच राजकीय.